नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये. पण सामान्य कास्तकार बांधवांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचे हे दोन हजार रुपये कोणत्या तारखेपासून मिळणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती. बघा मित्रांनो, जसं सांगण्यात आलं होतं की नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा सोबत येईल. परंतु चोवीस तारखेला म्हणजे आजच्या कंडिशनला बघितलं तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळायला सुरुवात पण झाली, पण नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता आणखीन आला नाही. पण घाबरून जाऊ नका, एका आठवड्याभरात नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळायला सुरू होणार आहे आणि एक ते आठ मार्चच्या दरम्यान सर्वसामान्य कास्तकार बांधवांना त्यांच्या अकाउंटवरती नमो किसान सन्मान शेतकरी जी योजना आहे त्याचा हप्ता मिळणार. म्हणजे पी एम किसानचा चोवीस तारखेपासून आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे ते दोन हजार रुपये ते तुम्हाला एक ते आठ मार्चच्या दरम्यान मिळून जातील. तर ही तुमच्यासाठी असणारी या ठिकाणी आनंदाची वार्ता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा पुढील हप्ता या ठिकाणी एक ते आठ मार्चच्या दरम्यान आपल्याला मिळणार. तर ज्यांना हप्ता या तारखेदरम्यान मिळणार नाही त्यांच्या अडचणी ती कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.